ह्याचं काम कसं आहे दिसल ती गबाळ हान बर का. आओ जोहार माय बाप जोहार, पाटील पांडे जोहार, देशमुख देसाई जोहार, काजी सरदार कोणून राखले की जी माय बाप. उघडा उघडा तुमच्या नेत्राची ब्रह्म कवाडे, तुमच्या इमारतीचे लाकडे रानुमाळ होतील की जी माय बाप. कसा आहे दादा, एक दिवशी आपल्याला मरावं लागणार आहे महाराज. प्रत्येक माणसाला मरावं लागणार आहे. तुम्हाला मरावं लागणार आहे, मला मरावं लागणार आहे, प्रत्येक माणसाला. ही माईक जागेवर राहणार आहे, माईकवाला वर जाणार आहे. ही अर्गन खाली राहणार आहे, अर्गन मास्तर वर जाणार आहे. तुम्हाला राग येऊ नका बरं का. पकवाज खाली राहणार आहे, पकवाजी मास्तर वर जाणार आहे. कारण का, पकवाजी मास्तरवर माझा लय जीव आहे, तरी सुद्धा जावं लागणार आहे. तुम्ही सर्वजण जाणार आहे, मी एकटा राहणार आहे, मला बी जावं लागणार आहे. दादा एक दिवशी मला ये महाराज न्यायला, तानाजी महाराज तुमच्या नंबराला उरका लवकर म्हणलं. ये महाराज म्हणलं बसा जरा, तुम्हाला चहा पाणी करतो. ठेवा म्हणलं कॉफी तयार करायला. मी कॉफी तयार करायला ठेवली गॅसवर. दादा त्या कॉफीमध्ये काय केलं, गुंगीचं औषध टाकलं. तास म्हणता येम दोन तास झोपलं. झोपले तर मी काय केलं, त्यात गुंगीचं औषध टाकलं. तास दोन तासांनी महाराज उठलं. तानाजी महाराज या पृथ्वी तलावर माझी कोण सेवा करत नाही, मला कोण चांगलं म्हणत नाही, तुम्ही एवढी सेवा केल्याबद्दल मला काहीतरी करावं लागेल म्हणलं यम. बरं झालं म्हणलं, माझा नंबर हुकला. यम महाराज म्हणलं, तानाजी महाराज मी रोज वरनं सुरुवात करीत असतो, आज खालनं करतो म्हणलं. मग नंबर हुकला का? हुकत नाही. कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरवसा, वारे सावध तोडा मायाशा. म्हणून जन्म नाही रे अनेक, तुका म्हणे माझी भाक. माणसाला एक वेळा जन्म गुंडा महाराज. तुमची कला अमर आहे बर का. काय तुम्ही पकवान वाजवताय बर का. तुम्हाला खोटं सांगत नाही. आता काय राजकारण कसलं कसं बी असू द्या, पण खोटं सांगत नाही. राजकारण करावं गांधी घराण्यानं, राजकारण करावं गांधी घराण्यानं, भक्ती करावी मोरे घराण्यानं, आणि पकवाज वाजवा आमच्या गुंडा महाराजांनी. खोटं सांगत नाही मी, काय असं उगाच बोलत नाही काय तर. ए खंडीवर लेकरं असल्यापेक्षा एक लेकरू घाबरतो वळणाच असावं. ए तुझ्या सोलापूरला तू काय जरी केलं तर तुझी हवा आज घालणार मी बरं का. उगं ताकच पेलं, कुठं काय जेवायला बसलं, कुठं हे कशाला सांगतो अशा गोष्टी. आकाबाई सावकारीन मोठी, कायापूर नगरी केली तिनं तर खोटी. कधी मधी माझ्या धन्याच्या घरा येत जा की जी माय बाप. दादा मी काय म्हणलो, सुर गया तो नूर गया, ताल गया तो बाल गया, कशासाठी म्हणलो? जर महिला गाणी म्हणायला लागल्या की गाणं सुरामध्ये असतं, तर शेतकरी पेरणी करायला लागला तर त्याचं गाणं सुरामध्ये असावं, गाणं गोड लागतं. नाहीतर देवीदास महाराज तुमच्यापेक्षा बाया बऱ्या मोहर बसलेल्या गाणी म्हणायला, त्यांनी जर जात्यावरलं गाणं असं म्हणायला लागल्या त्यांचं गाणं गोड लागतं सुरामध्ये म्हणायला लागल्यावर. त्या महिला मंडळाचं गाणं कसं आहे? निंबोनीच्या झाडाखाली भाऊ माझा ग दारू काढी. किती मास्तर तुम्हाला आता गावलं बघा. पुण्या मेल्याने केली ठाडी, आली पोलिसाची गाडी. हो, त्याला म्हणाले कार्यक्रम. तुमचा करेक्ट कार्यक्रम करतो. हो, तुमच्याकडे कसं आहे, काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, सर्व मध्ये हाय बघ. आकाबाई सावकारीन मोठी, कायापूर नगरी केली तिनं तर खोटी. कधी मधी माझ्या धन्याच्या घरा येत जा किती माय बाप. देवीदास महाराज मंदिर लोक मिळते तरी सपनों में साथ होती है. पेटी मास्तर तुम्ही सुद्धा पेटी एक नंबर वाजवताय, तुमचं बी कौतुक करा तेवढं थोडं. तुम्ही जरी आता नाही बसला पण मला तुम्ही पेटी वाजवली या म्हणून. मंदिर लोग मिलते तरी सपनों में साथ होती है, पत्थर बहुत मिलती है, पर शिवाजी महाराज सारखा दिल नहीं मिलता, दिल नहीं मिलता, दिल नहीं मिलता. बर का? ए एक वेळा भावाला विसरा, मुंडीशी खाली करा नाही, मुंडी खाली अशी. महाराज तुमची माझी ओळख बरे दिवसाही हाय, पण तुम्ही मला इथनं पुढे ओळखणार बरं का. एक वेळा भावाला विसरा, एक वेळा मित्राला विसरा. दादा एक वेळा भावाला विसरा, एक वेळा मित्राला विसरा, पण कदापि माझ्या छत्रपती राजे शिवाजी महाराजांना विसरू नका, विसरू नका. ए जगताप, तुमचा जगाला ताप आहे. हा?
आकाबाई सावकारी न मोठी, कायापूर नगरी केली तिनं तर खोटी. कधी मधी माझ्या धन्याच्या घरा येत जा किती माय बाप जावयाशी वाडी तुपलई, मला म्हणते उरलंच नाही. घर बुडाले ह्याच पायी, प्रत्यक्ष ग्वाही मीच किती मायबाप. सकाळ कोणी जाऊ नका, मागील बाकी ठेवू नका, एक ना एक हाक ना हाक धक्का तुम्हावर बसेल की जी मायबाप. एका जनार्दनी मायबाप, नका जाऊ तुम्ही गरवे, मारी चांद होईल हिरवे, सांगतो बरवे की जी मायबाप. काय लेकरू असायला लागले की इथं बसलेले लेकरू गोरं पान लेकरू आहे बघा तेव्हा ते त्याचा हरणासारखं डोळे कुरळे केस पाहून माणूस म्हणतो ये बाळ एक पप्पी दे म्हणतो त्या बाळाला. बरं तेच बाळ जर ऐंशी वर्षाचं झालं म्हातारं, त्या टायमाला कोण आजोबा यावं पप्पी द्या म्हणतं का कोण? म्हणून लहानपणी असतं तसं तरुणपणी नसतं, तरुणपणी असतं तसं म्हातारपणी काहीच नसतं. म्हणून बाबा शिवनेरीवर शिवबा जन्मला राजाचा अधिपती, अहो राजाचा अधिपती, दैवत छत्रपती दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचा दैवत छत्रपती आमचा दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचा दैवत छत्रपती. शिवनेरीवर शिवबा जन्मला राजाचा अधिपती, अहो राजाचा अधिपती, दैवत छत्रपती दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचा दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचा दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचा दैवत छत्रपती. विठ्ठल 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 विठ्ठल.